नमस्कार, आज आपण मद्रास कटोरी ब्लाऊज शिकणार आहोत. याची कटिंगची पद्धतही सोपी आहे, शिवणाला वेळही याला कमी लागतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कटिंग करायचं कसं, शिवायचं कसं, कपड्यावर ठेवायचं कसं, वाढवायचं कुठे, हे सगळे बारकावे समजून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजतील. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. नेहमीच्या पद्धतीने आपण मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढणार आहोत. पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपण इकडनं 2 इंच अंतर आधी सोडून देऊया आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. हे सोडलेलं अंतर जे आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं. सुरुवातीला आपण घ्यायचं उंचीचं माप. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. हे 15 इंचावर मार्किंग करून घेऊया. आता 32 छातीचं आहे, त्यामुळे सगळी माप आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. शोल्डर आपण घेतलं 5 इंचाचं, पट्टीने जोडून घेऊया. मुंडा घेतला 5.25 इंच, हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 32 छातीच्या मापाचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 8 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. आणि हे जे आपण 2 इंच अंतर केलेलं आहे हे पण खाली अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला द्यायचं मुंढ्याचे आकार. मुंढ्याचे आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि ह्या पॉइंट पासून आपल्याला हा हात आकार देत वरती न्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी आतल्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग, इकडे ह्या मुंडा खोलीच्या रेषेवर 1 इंचाचं मार्किंग आणि हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य करायचा. हा पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी आणि पाव इंच आतमध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गळाखोली. गळाखोली आपण घेणार आहोत 2 इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. उंची आहे 6 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6.5 इंच. हा बॉक्स तयार करून आपण गळ्याला आकार दिला. पॅटर्नमध्ये कॅल्क्युलेशन कुठल्याही प्रकारचं नाहीये, म्हणजे ज्या त्यांना लिहिता वाचता येत नाही, शाळाही शिकलेल्या नाहीये, त्याही अगदी पॅटर्न परफेक्ट बनवू शकतात. तुम्हाला फक्त मापं टाकायचे आहे, पेपर कटिंग करून, कपडा कटिंग करून ब्लाऊज शिवायचा आहे. सगळ्या मापांचे व्हिडिओ पण आपल्या युट्यूबला अपलोड आहेत. छातीच्या मापानुसार 32, 34, 36 सगळ्या मापांचे व्हिडिओ आपले प्रत्येक प्रकारानुसार आपण अपलोड केलेले आहे. तुम्ही तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधून तुमच्या मापाचं पॅटर्न तयार करून तुम्ही तुमच्या मापाचं ब्लाऊज शिवू शकता. आता हे नेहमीच्या पद्धतीने आपण सगळे मुंढ्याचा गळ्याचा आकार दिलेला आहे. आता ह्या पॅटर्नमध्ये आपण योगपट्टी निघत नाही, पण योगपट्टीसाठी आपण इकडनं खालून 2.5 इंचाचं मार्किंग करून घेणार आहोत. हे जोडून घ्यायचं.
हे जोडल्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला अंतर घ्यायचं आहे छातीचा 10वा भाग. आता 32 छातीचा आहे त्यामुळे छातीचा 10वा भागाला 3.25 इंच आणि शोल्डर पासून आपल्याला घ्यायचा आहे टक्स पॉइंट. आता टक्स पॉइंट घ्यायचा कसा, तर छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच. आता छातीचा चौथा भागाला 8 इंच आणि त्यात आपण अर्धा इंच ॲड केलं म्हणजे छातीचा चौथा भागाला 8.5 इंच. हा वरून पॉइंट आपण घेतलेला आहे आणि हे इथे अंतर जोडून घेऊया. लक्षात घ्या, इथून आपण घेतला छातीचा 10वा भाग अंतर आणि वरून आपण टक्स पॉइंट घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक 1 इंच. मग ह्या पॉइंटला आपल्याला इथे द्यायची आहे टक्स पॉइंटची रेषा. तर ती टक्स पॉइंटची रेषा द्यायची कशी तेही तुम्हाला सांगते. हे इथे सरळ मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इकडच्या बाजूला 1 इंच अंतर वाढून घ्यायचं आहे. जिकडे आपण हे 2 इंच अंतर केलेलं आहे इकडे 1 इंच अंतर वाढून घेतलेलं आहे आणि गळ्यापासून हे तिरकी रेष देऊन घ्यायची. जे आपलं गळ्याचं मार्किंग आहे तिथून आपल्याला हे तिरकी रेष द्यायची आहे. हे मार्किंग आपण आखून घेतलं. त्यानंतर खालच्या बाजूला इकडे आपल्याला 1 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला हा योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. आता योगपट्टीचा आकार देताना तुम्ही ह्या इथे हे अंतर जोडून घेतलं आणि मग योगपट्टीचा आकार दिला तरी देखील चालणार आहे. हे अंतर दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं, हे वरती जोडून घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्या पॉइंट पासून हा गोलाकार द्यायचा आहे. म्हणजे आपली योगपट्टी ह्या पॉइंटमध्ये परफेक्ट बसते. हे झालं आपलं एवढं माप आखून. मग त्यानंतर आपल्याला इथे टक्स, हा मद्रास जो कटोरीचा टक्स आहे तो कशा पद्धतीने कटिंग करायचा, आपलं जे कमर घेराचं अंतर आहे, कमर घेराचा चौथा भाग हे अंतर टाकायचं आहे. इथे कमर घेराचा चौथा भाग अंतर घेतल्यानंतर हे पुढचं जे अंतर शिल्लक राहतं ते मोजायचं. आता हे अंतर माझं 1.25 इंच शिल्लक राहिलेलं आहे. मग हा टक्स घेताना आपण इकडे 1 इंचाचा आणि इकडे 1 इंचाचा हे अशा पद्धतीने ह्या टक्सचं मार्किंग करणार आहोत. आता हा टक्स कटिंग कसं करायचं, तर पूर्ण कट करायचा नाहीये, असं एवढा आपल्याला जेवढा शिवणासाठी कपडा लागणार आहे तेवढाच आपल्याला हा टक्स कट करायचा आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपलं शिवण येणार आहे, लक्षात घ्या. हे झालं आपलं कटोरीच्या टक्सचं पण पॅटर्न आपण आता याचं कटिंग करून घेऊया. म्हणजे हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं कसं आणि वाढवायचं कसं हेही तुमच्या लक्षात येईल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पॅटर्न कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे. हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हे जे आपण अंतर वाढवून घेतलेलं होतं 2 इंच ते मागच्या भागातून काढून टाकूया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. वाढवलेलं जे अंतर असतं प्रत्येक पॅटर्नमध्ये ते फक्त पुढच्या भागासाठी असतं. कमी वेळात आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं ह्यासाठी आपण हे घडीचा पेपर घेऊन सोबत पॅटर्न तयार करत असतो.
व्हिडिओ बघत असताना तुम्हाला काही अडचणी वाटल्या तर कमेंट करत चला, म्हणजे तुमच्या अडचणी पण तिथे सोडवल्या जातील. आता हे जे वाढवलेलं अंतर होतं हे आपण कापून टाकलेलं आहे. ब्लाऊजला तुमच्या आवडीचे तुम्ही कुठल्याही प्रकारचे गळे बनवू शकतात. इथे आपण घेतलं गळा खोलीचं अंतर. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच वाढवून घेतलं 9.5 इंच. आता खालचं अंतर जर तुम्हाला थोडं पसरट हवं असेल तर तुम्ही इथे पेपरवरच अंतर वाढवून आणि वरती गळा खोलीच्या अंतरापर्यंत जोडून घ्यायचं. गळ्याला इथे कोपऱ्यात आकार देऊन घेतला. खालचा टक्स शिवताना आपण आडवा टक्स शिवणार आहोत 4 इंचाचा आणि उभा टक्स शिवताना गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी शिवायचा. उभा टक्स आपण घेणार आहोत 5 इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. हा टक्स शिवायचा कसा याचाही व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे. परफेक्ट तशाच पद्धतीने टक्स शिवा, म्हणजे तुमच्या टक्स बाबतीतच्या ज्या अडचणी आहे मागच्या टक्सच्या त्या काही येणार नाही. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग तयार करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा, गळ्याचा आकार कापून घेऊया. हे जे आपण ह्या बाजूला वाढवलेलं अंतर आहे ते वाढवून कट करून घ्यायचं. आता हा जो टक्स आहे आपण इकडचं मोजलेलं अंतर आणि इकडचं अंतर असं कॅल्क्युलेशन करून हे टक्सचं अंतर घेतलेलं असतं. आता इकडे आपलं 1.25 इंच अंतर आलेलं होतं, हे इकडचं 1 इंच अंतर म्हणजे आपला टक्स तेवढा कट केल्यानंतर फिटिंगसाठी कपडा बरोबर शिल्लक राहतो, असे हे टक्सचं आपण मार्किंग करत असतो. तसंच हा जो टक्स पॉइंट आहे तुम्ही हा टक्स पॉइंट अर्धा इंचाने अजून खाली घेतला तरी देखील चालतो, काही एवढा फरक पडत नाही. फक्त कपड्यावर ठेवताना हे पॅटर्न आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचं आहे हे लक्षात घ्यायचं. ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतो हे. आणि हा टक्स कट करताना हा अशा पद्धतीने करायचा, म्हणजे आपल्याला शिवण्यासाठी जेवढा कपडा लागतो तेवढा एक्स्ट्रा ठेवायचा, म्हणजे ह्या ठिकाणी शिवण आलं पाहिजे. आपलं जिथे हे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे आपलं शिवण आलं पाहिजे हे लक्षात घ्यायचं. हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता हे कपड्यावर ठेवायचं कसं हे पण समजून सांगते. पहिले आपण योगपट्टीचं कटिंग करून घेऊया. या ठिकाणी मी हा पेपर घेतलेला आहे. आता इथे आपण घेणार आहोत कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 28 इंचाचं कमर आहे त्यामुळे कमर घेराचा चौथा भाग आला 7 इंच, त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 9 इंच.
इकडनं आपण 3.5 इंचाचं मार्किंग करणार आहोत, इकडनं पण 3.5 इंचाचं मार्किंग करायचं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं आणि एका बाजूने वरती अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला हा योगपट्टीचा गोलाकार द्यायचा. आकार आपल्याला देताना थोडासा हात आपला खालून आला पाहिजे, म्हणजे आपली योगपट्टी छातीवर चढत नाही. हे झालं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया. हे अशा पद्धतीने आपलं योगपट्टीचं कटिंग तयार झालं. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधीही बाहीचं कटिंग करताना घडी आपल्या बाजूकडे ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जाणार आहे. आणि घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे बाहीची उंची. तुमची जी बाहीची उंची आहे त्याच्यात आपल्याला शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे आणि आपण सगळं शिलाई मार्जिन पेपरवर वाढवून घेतो, त्यामुळे तुम्हाला बाहीचं कटिंग करताना कपड्यावर एक्स्ट्रा काहीही वाढवायचं नाहीये. आता माझी बाही आहे 6 इंचाची. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे आणि बिना अस्तराचं ब्लाऊज आहे तर तुम्हाला फोल्डसाठी 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. बाही उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. ज्या मापाचं बाहीचं पॅटर्न बनवतो तो छातीचा चौथा भाग आपल्याला इथे टाकायचा आहे आणि पट्टीने खाली जोडून घ्यायचा आहे. बाहीची कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. बाही जोडताना पण कुठे कमी पडत नाही, अगदी परफेक्ट शिवण केलं जातं. आता हे जे छातीचा चौथा भाग अंतर टाकला आहे त्याचा आपण मध्य करायचा आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स बनवायचा 3 इंचाचा. बाहीच्या उंचीनुसार ह्या बॉक्सची उंची बदलत असते. आता हा 5 इंचाची बाही आहे म्हणून आपण हा बॉक्स घेतला 3 इंचाचा. त्याचे समान 3 भाग केले, म्हणजे 1 इंचावर एक मार्किंग केलं, दुसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं, तिसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं. हा बॉक्स आपल्याला जोडून घ्यायचा हे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग करायचं, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग करायचं. हा बाहीचा आकार देऊन घ्यायचा. आता ही जी बाजू आहे उंच बाजू, ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो खोलगट आकार येतो हा ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. त्यानंतर दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, 4.5 इंचाचा दंडघेर आहे त्याच्यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. आता 4.5 इंच म्हणजे अर्धा दंडघेर आला. तुम्ही जर पूर्ण गोल दंडघेर मोजला तर पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं हे माप टाकायचं आहे. ब्लाऊजवरून माप घेतलं तर तुम्हाला निम्म माप मिळतं, अंगावरून माप घेतलं तर तुमचं पूर्ण माप येतं. आता याचं कटिंग करून घेऊया. कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे, किचकटपणा पॅटर्नमध्ये कुठेही नाहीये.
एक भाग उघडून आपण फक्त एका बाजूला आपण हे आकार कटिंग केलेला आहे, म्हणजे ही बाजू आपल्याला पुढे जोडायची आहे. हे झालं आपलं बाहीचं पॅटर्न तयार. हे झालं आपलं ब्लाऊजचं पॅटर्न तयार. तुमच्या आवडीच्या मापाची तुम्ही याला बाही लावू शकता. सगळ्या प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपले यूट्यूबला अपलोड आहेत. आणि ब्लाऊज तयार झाल्यानंतर तुमच्या अंगामध्ये कसा बसलाय हेही मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या काही अजून अडचणी असतील तर कमेंट करा. धन्यवाद.